नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आज आपण ऐकणार आहोत भाग पंचावन्नावा, ऐका जिवाचेनि जीवे. ओव्यांनीच या प्रकरणाला सुरुवात झालेली आहे. प्रथम आपण ओव्या सातशे एकोणसत्तर आणि सातशे सत्तरावे ऐकूयात. परी चोखी ते कैसी सांगे, पै घेवो जाता बोल बगे, कानीची येही लागे हातीचा मळू, म्हणून जयाचे नी अव्हेरे, अवधानही होय बहिरे, तेणे आईक हो अंतरे, जीवाचे नी जीवे. भगवंत अर्जुनाला सांगत असलेलं गीतातत्व एवढं शुद्ध आणि सुकुमार आहे की ते शब्दांच्या मार्गाने ग्रहण करू म्हटलं ना तर त्यांना कानाच्या हाताचाही मळ लागेल. म्हणजे मी ऐकतो आहे या अहंकाराचा त्यात शिरकाव होईल. म्हणून ज्याच्यामुळे बाहेरच्या अवधानाचाही त्याग होईल अशा अंतर्मुख वृत्तीने हृदयाचा संवाद आहे असं समजून ते ऐकावं असं श्री ज्ञानेश्वर सांगतायत. तेव्हा आपणही आता अशीच अंतःकरणपूर्वक ही अमृताची अक्षरं स्वीकारूयात. सात्विक, राजस आणि तामस या तीन प्रकारच्या कर्मांपासून जे फळ उत्पन्न होतं त्याला सुख असं म्हटलं आहे. आणि साहजिकच हे सुख तीन प्रकारचं आहे. जे आरंभी विषासारखं अवघड पण परिणामी अमृताप्रमाणे असतं ते सात्विक सुख आहे. कुठलंही कर्तव्य कर्म व्यवस्थित करायचं म्हटलं तर सुरुवातीला ते अवघडच वाटतं ना. तसंच त्यावेळी विषयांपासून इंद्रियांना दूर करावं लागतं आणि ते फार कठीण वाटतं. सातशे सत्याऐंशीव्या ओवेत ते म्हणतात, तैसे विषयांचे घर इंद्रिया सांडिता थोर, तैसे विषयांचे घर इंद्रिया सांडिता थोर, युगांतु होय ते वीर विराग साहाती. म्हणजे विषयरूप घराचा त्याग करताना इंद्रियांना जो मोठा युगांत झाल्यासारखा वाटतो तो वैराग्यशाली वीर पुरुष सहन करतात. म्हणजे हे वैराग्याचं बीज धैर्यरूप शंकर जेव्हा प्राशन करतात तेव्हाच ज्ञानामृताचा आनंद प्रकट होतो असं म्हणून श्री ज्ञानेश्वर स्वानुभव विश्रामे असा सात्विक सुखाचा गौरव करतायत.
या उलट विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगापासून उत्पन्न झालेलं राजसुख प्रारंभी अमृतासारखं मधुर आणि परिणामी विषासारखं मारक असतं. त्याचं श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात सातशे अठ्ठ्याण्णव्या ओवीत. तैसे विषयेंद्रिये दोखी जे सुख जीवाते पोखी, तैसे विषयेंद्रिये सुखी दोखी जे सुख जीवाते पोखी, मग उपाडीला खडकी हंसू जैसा. त्याप्रमाणे विषय आणि इंद्रिय यांच्या संबंधातले अनैतिक मार्गाने मिळवलेलं जे सुख आरंभी जीवाला तुष्टविणारं वाटतं, तेच विषय सुख नंतर स्वप्नासारखं नाहीसं होऊन परिणामी जीवाचा घात करतं. जसा एखादा हंस पाण्यात पडलेलं चांदण्याचं प्रतिबिंब पाहून ती रत्न आहेत अशा समजुतीनेच त्यावर झडप घालतो आणि खडकावर आपटून मरतो. तामस सुख तामस सुख तर आरंभी परिणामी मोह पाडणारे प्रमादयुक्तच असतं. जसं अपेयपान, अखाद्य भोजन किंवा स्वैर स्त्रीची संगत सुखाची भूल दाखवून विनाशच करतात. आता यानंतर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे स्वभावसिद्ध कर्म सांगितलेली आहेत. शम, दम, तप, शौच, आर्जव, ज्ञान, विज्ञान आणि आस्तिक्य बुद्धी असे नऊ निर्दोष गुणयुक्त ब्रह्मकर्म आहेत. श्री ज्ञानेश्वर म्हणतात, सूर्य जसा अखंड प्रकाशाला धारण करतो तसंच खरा ब्राह्मण हा नवगुणरूपी रत्नहार सदैव धारण करतो. यातील एकही गुण चुकला तर त्याचं ब्राह्मणत्वच ढळतं. शौर्य, तेज, धैर्य, दक्षता, युद्धात परांगमुख न होणं, द्रात्व दातृत्व आणि आश्रितांचं पालन पोषण ही झाली क्षत्रियांची स्वाभाविक कर्म. त्यामुळे जगाचं संरक्षण होतं. शेतकी, गोरक्षण आणि व्यापार ही वैश्यांची कर्म, तर सेवाधर्म शूद्रांचं सर्वश्रेष्ठ कर्तव्य आहे. गीता कर्तव्य कर्मांना स्वधर्म म्हणते. परक्यांच्या धर्मापेक्षा स्वधर्म जरी आचरण्यास कठीण आहे वाटतं तरीही स्वधर्मच आचरणं श्रेयस्कर आहे असं आग्रहाने गीता सांगते. श्री ज्ञानेश्वर त्याचं काव्यमय विवेचन करतायत नऊशे एकोणतीसाव्या ओवीपासून. अगा पाणिया हुनी बहुवे, तुपी गुण कीर आहे, परी मीना काय होये असणे तेथे. हो, पाण्यापेक्षा तुपात खरोखर पुष्कळ गुण आहेत, पण माशाला त्यात राहता येईल का? त्याप्रमाणे दुसऱ्यांच्या आचारांचा स्वीकार करणं अयोग्यच आहे. कुठलंही कर्म श्रम केल्याशिवाय सिद्ध होत नाही. मग विहित कर्तव्य कर्मच का करू नयेत? श्री ज्ञानेश्वर यासाठी एक मासलेदार दृष्टांत देतात. तो असा आहे की एखादी अकुलीन स्त्री नवऱ्याचं घर कामाच्या भयाने सोडून दुसऱ्यांच्या घरात शिरली असताना तिला तिथेही मार खातच काम करावं लागतं. मग तिने आपल्या हक्काच्या घराला सोडलं हे व्यर्थच आहे ना.
तेव्हा इंद्रियांना कष्टवून उभं आयुष्य वाया घालून पापच का साचवावं? म्हणूनच स्वधर्माचंच आचरण करून जन्ममरणाचं श्रम नाहीसे करून श्रेष्ठ पुरुषार्थ जो मोक्ष तो मिळवावा. पुढच्या ओवीत नऊशे एकोणपन्नासाव्या ओवीत ते म्हणतात, म्हणून करावा स्वधर्मू जो करिता हिरोनी घे श्रमू, उचित देईल परमू पुरुषार्थ राजू. म्हणून ज्याचं आचरण केलं असताना श्रम नाहीसे करून योग्य आणि श्रेष्ठ पुरुषार्थ असा जो मोक्ष त्याची जो प्राप्ती करून घेईल त्या स्वधर्माचंच आचरण करावं. स्वधर्माच्या महापूजेने संतुष्ट झालेला ईश्वर चित्तावरच्या तमरजाचा नाश करून आपल्या सत्वगुणांची ओढ लावतो. तो सत्वगुणांच्या वाटेने वैराग्याचा मुक्काम येतो आणि अखेर उत्कृष्ट नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होते. यानंतर परब्रह्म प्राप्तीसाठी क्रमयोगाचे विवरण सुरू होतं. ओल असलेल्या चांगल्या शेतात चांगलं बीजही पेरलं तर अपार पीक मिळेल, परंतु ते काही काळानंतरच मिळेल ना. तसंच वैराग्य प्राप्तीनंतर सद्गुरू भेटले, त्यांनी दीक्षा पण दिली, तरी ब्रह्माच्या ठिकाणी ब्रह्मच होऊन ऐक्याने असणं हे साधकाला काही काळाने म्हणजे क्रमयोगानेच मिळते. एक हजार सहाव्या ओवीत ते म्हणतात, तिये ब्रह्मी ऐक्यपणे ब्रह्मची होऊनी असणे, ते क्रमेची करुनी तेणे पाविजे पै. वाणी, शरीर आणि मन यांचं नियमन करणारा, अल्प आहार घेणारा, एकांतवासात रमणारा साधक अहंकार, दर्प, काम, क्रोध, परिग्रह, ममत्वा, मोह हे सर्व टाकल्यामुळे शांत चित्त होऊन ध्यानयोगाने ब्रह्मरूप होण्याला योग्य होतो. या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर पुनश्च एकदा कुंडलिनी योगाचा उल्लेख करतायत. एक हजार अडतीसाव्या ओवीत कुंडलिनी जागवूनी मध्यमा विकासूनी आधारादी भेदुनी आज्ञावरी. म्हणजे कुंडलिनी जागृत करून इडा आणि पिंगला यामधील सुषुम्ना नाडीचा विकास करून मूलाधार चक्रापासून आज्ञाचक्रापर्यंत चक्रांचं भेदन केलं जातं. तिन्ही बंध लावून प्राणापानादी वायू एकत्र करून कुंडलिनी शक्ती जागृत करून क्रमयोगी आधार चक्रापासून आज्ञाचक्रापर्यंत चक्रभेदन करतो. सहस्त्रदल कमलातल्या अमृताचा वर्षाव मूलाधार चक्रापर्यंत आणून योगाभ्यास दृढ करतो. विकारांचा ठाव ठिकाणा नाहीसे करणाऱ्या पराक्रमी योगाचं दर्शन आपल्याला श्री ज्ञानेश्वरांच्या शब्दातूनच होतं.
अमानित्वादी मोक्षदेशीच्या राजांनी या योग्याला यथार्थ ज्ञानाचं राज्य देऊन ते त्याचे परिवार होऊनच राहतात. रिद्धी सिद्धींच्या पुष्पवृष्टीने तो न्हातो. पूर्ण द्वैतरहित झाल्यामुळे त्याचा राजयोगरूपी घोडा स्थिरावतो. अंगातलं वैराग्याचं चिलखत तो जरासं ढिल्लं करतो आणि आत्मसाक्षात्काराच्या भेटीसाठी तो योग साधनेचं हत्यार हळूच खाली ठेवतो. तेव्हा योगरूप फळाची जी परिपक्व अवस्था, ती शांती संपूर्णपणे त्याच्या अंगी येते. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. हरिओम तत्सत.